विधानसभा अध्यक्ष यांच्या निकालानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेनेत राजकीय फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात राजकीय लढाई सुरू झाली. त्यात आमदार अपात्रतेचा मुद्दा सुप्रीम कोर्टातून थेट विधानसभा अध्यक्ष ॲड. राहुल नार्वेकर यांच्या समोर आला. अनेक महिन्यांच्या प्रक्रियेनंतर सुनावणी झाल्यानंतर सदरचा निकाल लागलेला असून यामध्ये शिंदे सरकारला कोणताही धोका नसल्यामुळे अपात्रतेचा विषय आता पूर्णपणे निकाली निघाला असल्याचे या निकालातून स्पष्ट झालेले आहे. या निकालाबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारले असता त्यांनी या निकालाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा काय म्हणालेत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस.
काल जो माननीय अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे तो अतिशय कायदेशीर अशा प्रकारचा निकाल आहे. माननीय अध्यक्षांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्याला वैध ठरवलेलं आहे. त्यामुळे आता आमचं सरकार, मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो, हे पूर्ण मजबूत सरकार आहे. आता कुणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. हेच सरकार राहणार आहे, हेच मुख्यमंत्री राहणार आहेत आणि आमचा पूर्ण कार्यकाल आम्ही पूर्ण करणार आहोत. खरं म्हणजे माननीय अध्यक्षांनी अतिशय चांगलं विश्लेषण करून सर्वोच्च न्यायालयाने जे प्रश्न फ्रेम केले होते त्याच्यावर योग्य उत्तर देत आणि योग्य इन्फरन्सेस काढत हा घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे मी अध्यक्षांचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
शिवसेनेत राजकीय फूट पडल्यापासून शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशा दोन्ही शिवसेनेच्या गटांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. थेट ती लढाई सुप्रीम कोर्टातून विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे आली. यानंतर देखील ठाकरे गट अपात्रता या मुद्द्यावर ठाम होता. मात्र विधानसभा अध्यक्ष ॲड. राहुल नार्वेकर यांच्यासमोर झालेल्या सुनावणीनंतर यातील काही महत्त्वाच्या बाबींवर त्यांनी लक्ष वेधत या आमदार अपात्रतेचा निकाल दिलेला असून यामध्ये कोणत्याही आमदाराला अपात्र करण्यात आले नसल्याचे या निकालातून स्पष्ट झालेले आहे. यामुळे राज्यातील महायुती सरकारला कोणताही धोका नसल्याचे देखील यातून स्पष्ट झालेले आहे. याबद्दल राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.